नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी श्रुती जगन्नाथ जाधव, इयत्ता सातवी, श्री शिवाजी हायस्कूल केनवड, तालुका रिसोड, जिल्हा वाशिम या ऑनलाईन वक्तृत्व स्पर्धेच्या माध्यमातून विषय मांडते वृक्षवल्ली आम्हा सोयरे. वृक्ष आमचे मित्र, त्यांना नका तोडू, कोणी त्यांना नका तोडू. अहो पण आजकाल अशी राणी फक्त शाळेत गाण्यासाठी वापरली जातात, पण त्याप्रमाणे वागण्याचा कोणी प्रयत्न सुद्धा करत नाही. हीच तर खरी खंत आहे. संत तुकोबाराय म्हणतात, बोले तैसा चाले त्याची वंदावी पावले. अरे आज आपण आपल्या देशाच्या विकासाच्या मोठमोठ्या गप्पा मारतो, मग मला सांगा विकास म्हणजे काय हो? फेसबुक युट्यूब वापरणं म्हणजे विकास होय का? गरज नसताना मोठमोठ्या गाड्या बंगले घेणं म्हणजे विकास होय का? दिवसभरातील व्हॉट्सअपवरील मेसेज इकडचे तिकडे फॉरवर्ड करणं म्हणजे विकास होय का? अरे तिकडं वृक्षारोपणाचा देखावपणा करायचा आणि इकडं बांधाचं झाड सुद्धा शिल्लक ठेवायचं नाही. उद्याच्या विध्वंसाला आजचा विकास म्हणायचं का? आपल्या पूर्वजांनी विकास आणि विध्वंस यातील फरक पहिलेच ओळखला होता, म्हणूनच तर संतांनी म्हटले आहे, वृक्षवल्ली आम्हा सोयरे. अरे आज आपल्या देशाच्या लोकसंख्येचा विस्फोट होत चाललाय, अतिप्रमाणात वाढत आहे आपल्या देशाची लोकसंख्या आणि त्यांना राहण्यासाठी घरे बांधण्यासाठी लाखो वृक्षांची कत्तल केली जात आहे आणि याला सुद्धा जबाबदार एक बेजुबान झाडच हो. अरे आज आपण जंगलात अतिक्रमण केलेले आहे, मग मला सांगा त्या जंगलात राहणाऱ्या मुख्य जनावरांनी जायचं तरी कुठं? शहरात घुसले की आपण बातम्या पाहतो, बिबट्या शहरात घुसला, वाघाने माणसावर हल्ला केला, अशा विविध बातम्या आपण पाहतो. मला सांगा त्यांचं तरी नेमकं काय चुकलंय? अरे आपण माणसं एका फुटभर जागेसाठी सुद्धा एकमेकांना अतिक्रमण करू देत नाही, मग आपण तर त्यांच्या घरातच घुसतोय ना. अरे तिकडे वृक्षारोपणाचा देखावपणा करायचा, फोटो काढायचे, रील्स बनवायच्या, दरवर्षी वृक्षारोपण करायचं, मग मला सांगा वृक्ष जातायत तरी कुठे? अरे मित्रांनो, आपण दरवर्षी वृक्षारोपण तर केलंय, पण त्याच वृक्षाचं वृक्ष संवर्धन केलं नाही आहे. आता तुम्ही म्हणाल वृक्ष संवर्धन म्हणजे काय? तर वृक्ष संवर्धन म्हणजे त्या वृक्षाची काळजी घेणं, त्याला वाढवणं म्हणजे वृक्ष संवर्धन. आम्ही घोषणा देतो, एक तरी झाड लावू मित्रा, एक तरी झाड लावू मित्रा, हजारो झाडे तोडू मित्रा, हजारो झाडे तोडू मित्रा. अशाने पर्यावरण संतुलन होईल का हो? नाही ना. आता तुम्ही म्हणाल एका झाडाने कुठला काय फरक पडतोय? तर एक झाड हे आपल्याला दरवर्षी दोनशे साठ पाऊंड ऑक्सिजन देतं. एक झाड हे बारा विद्यार्थ्यांच्या वह्या पुस्तकांसाठी उपयोगी पडू शकतं. एक झाड हे चाळीस लाख पानांचे डिसाइनमेंट करतं. एकाच झाडावर वीस ते तीस पक्षी आपली घरटे बनवून राहू शकतात. अरे लहानपणाच्या खेळण्यापासून ते म्हातारपणाच्या काठीपर्यंत आणि म्हातारपणाच्या आराम खुर्चीपासून ते मशानातल्या काळापर्यंत आपल्याला जे सर्व काही देतं ते म्हणजे एक झाड.
अरे, पुढच्या पिढीच्या पाठीवर ऑक्सिजन सिलेंडर लावून ती पिढी कशी दिसेल हो, याचा विचार तरी केलाय का? मग असा कोणता स्रोत आहे जो ऑक्सिजन सिलेंडर निर्माण करतो? अरे, एक तास विकत ऑक्सिजन देणाऱ्या डॉक्टरांना आपण देव माणूस मानतो आणि तेच ऑक्सिजन आपल्याला आयुष्यभर मोफत देणाऱ्या झाडांची किंमत आपल्याला अजूनसुद्धा कळायला नाही आहे. म्हणून मित्रांनो, आजही वेळ गेलेली नाही आहे, आज नाही तर कधीच नाही. जर आपल्याला आपल्या भारत मातेला सुजलाम सुफलाम बनवायचं असेल तर आपल्याला एक झाड लावून त्या झाडाचं वृक्षसंवर्धन करायलाच हवं. धन्यवाद. झाडे लावा, झाडे जगवा.